तर मित्रांनो, इकडं बघा, आपण तुम्हाला म्हणलं होतं मसाला द्यायला आलोय. तर दादांसाठी अर्धा अर्धा किलो दोघांना मसाला आणला, ह्यांना आणि त्यांना. कुठून आला दादा?
लोणी देवकर.
कुठून बघितली यार तुम्ही मसाल्याचे?
यूट्यूबला.
यूट्यूबला का? Okay okay. चौथं गिरायक आहे सकाळ धरणं, पण तुमचा व्हिडिओ घेतोय कारण वेळच नाही तुम्हाला सांगतो. सकाळ धरणं पळापळी चालू आहे. ओके, 1 किलो दिलाय, अर्धा अर्धाचे दोन. क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते सांगा. ओके, चला येऊ. Okay, thank you. केलं बरं का लाईव्ह वाघमारे फॅमिलीचा आहे साहेब मसाला. जे बोलतो ते करून दाखवतो. पहिले पण बोललोय, आता पण बोलतोय. असं चुलीवरचं असं लाकडं दाखवायला लागतं ते. हे असं चुलवून दाखवायला लागतंय, असं जाळ दाखवायला लागतोय. आणि हे पिवळं चुटूक असं सूर्यफुलाचं म्हणतो ना लय तेल, हे असं पुढं दाखवायला लागतं सूर्यफुला. कशाचं या बघितलं ना? हा नुसतं ही भाजायला म्हणून आजारी पडत नाही. क्वालिटी आणि क्वांटिटी आणि टेस्ट चव येते ह्याच्यामुळं.
पांढरे.
असं तेल वापरतो, हं? असं खोबरं वापरतो, पांढरा शुपट, धना फेना असं सामान, कच्चा मसाला असा 4-4 किलो वापरतो. बघितलं, नादच करायचं नाही.
त्या सकाळी ताई म्हणले की आलेल्या मुंबईला चालल्या होत्या त्या. म्हणलं हे सामान तुम्ही बरोबर वापरताय म्हणून क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी ती दाखवायला लागते.
म्हणलं दुसरी एवढी असं कच्चा मसाला लय टाकत नाही, थोडं थोडं टाकतात.
हे महाग असतोय मसाला, ते आपण टाकतो.
पण आपण टाकतो, त्याला नटत होते मसाल्याला.
आज सकाळ तुम्हाला सांगतो, घरी येऊन कस्टमरने जवळजवळ एक 8 किलो मसाला न्यालाय.
तिकडं
एक जणांना 2, एक जणांनी 1 किलो, एक जणांनी 2 किलो, एक जणांनी 1 किलो स्टँडवर नेऊन दिला, दुकानात नेऊन दिलाय.
मला कपड्यावर करते कॅमेरा.
आणि वेगळंच ऑर्डर हैदराबादला. तेल मध्ये तापले समजायचं. धरगत खोबरा टाक सारा.
ती जहऱ्या गावाना उडत
झारगावना उचल की, मला कुठं उचलती खोबरं उचल, मला धरती उचलती या.
उडायचं अंग. हे टाका मग तुम्ही जहरा असलं नका अंगा ओढला खवळ.
टाक की आजात हे धर उलतान धर. काय अवघड आहे, झाऱ्या झाऱ्याच झाऱ्या झाऱ्याच करते या.
त्या जहरा असल्या पटकन येतं टाकायला. जहारा उडायला अजून अंगावर खवळता मला.
झाऱ्या झाऱ्या कळतं का?
जहारा म्हणतात, जहारा. सवय लागली जहारा म्हणायची. बघा कसं उडतंय. आधी साऱ्या पायाला माझ्या दुखापत झाली, तेल पोळ
दे उलतान इकडं. तळायला लागला असं खोबरा.
पडलं बाई ऊन, बरं झालं. सकाळपासून आभाळ आणि झिमझिमच होती.
त्याला माहित आहे सोमा दादाला मसाला करायचा आहे.
एक तर उशीर झालाय, त्यालाच काळजी
हा, उशीर झालाय, पब्लिकला पाठवायचा. दाखव खोबरा. हा
लागली. ताप, तेल तापले, चूल पण चांगली पेटायला लागली. आता करू का बंद?
बंद कर. जर खोबरा भाजला बघा, हो का बघितल्या. काय करते तू?
झाडून घेतलं पाहिजे.
झाड खोबरं काढलं इकडे, इकडं आहे हळकुंड. हा पिवळं चटूक हळकुंड असं गावरान मसाला द्यायचा, झणझणी द्यायचा, काही द्यायचं नाही डुप्लिकेट. हा दाखवायचं असं पब्लिक बघतं हिडो म्हणून मागवतं, नाही तर कोण कोणाचा माल घ्यायला लागलं. या स्वच्छता ही ती संधी दाखवायला लागते या बघितल्या असे झाडाखाली.
अवघडच झालं पाठीचं.
का दुसरी एखादी आणखी पाटी
त्याने सगळं सामान ठेवलंय आता काय.
दुसरा आणि काहीतरी काढाय परात आण जा. असं हळकुंड आहे बघितलं, असं तेलात असं तेल पवलं पाहिजे, पवलं पाहिजे ते. चल, हा, टाक ही ही जिरे टाक, मोहरी मोहरी टाका ते.
टाका तुम्ही.
I, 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 हा, चल.
टाका परत जिरे परत मोहरी परत.
हा चल टाक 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 टाक. तेल काढलं इकडं. तर मित्रांनो इकडं बघा, आपण तुम्हाला म्हणलं होतं मसाला द्यायला आलोय. तर दादांसाठी अर्धा अर्धा किलो दोघांना मसाला आणला, ह्यांना आणि त्यांना. कुठून आला दादा?
लोणी देवकर.
कुठून बघितली यार तुम्ही मसाल्याचे?
यूट्यूबला.
यूट्यूबला का? ओके ओके. चौथं गिरायक आहे सकाळ धरणं, पण तुमचा हिडो घेतोय कारण वेळच नाही तुम्हाला सांगतो. सकाळ धरणं पळापळी चालू आहे. ओके, 1 किलो दिलाय, अर्धा अर्धाचे दोन. क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते सांगा. ओके चला येऊ. Okay, thank you. चला देऊन आलो चौकात बघा त्या दादांना 1 किलो. तर तोपर्यंत प्रियंकाने धने भाजून घेतले असं बघितलं का. तर आता हे चालली कांदा आणायला आता तिकडनं कांदा लसूण आहे तिकडं लसूण सोलते. चल लवकर बघ जाळ निघालं. तर भरलं बघा आपलं सामान. अशा नवीन पिशव्या वापरायला लागतात बरं का. हो का, नवीन पिशवी सामान भरलंय. कसं आहे, जुन्या पिशव्या घेतल्या कशाच्या असतात सांगता येत नाही. समधी काळजी घ्यायला लागते समधी. हा तुमची समधी स्वच्छता असते.
फोड केवढा बघा, फोड केवढा.
हा चला असो, चला चला चला.
काय असं बाहेर मला मरणाचं लावतो.
तर कांदा टाकलाय. झालं का? लसूण किती आलाय? नेला का? असं सोलून फिलून दाखवायला लागतोय लसूण समजा. बघितला होय नाही. डंक्यावर घेऊन आलो बघा मटेरियल बाकीचं चालू आहे आपलं कुटायचं. बघितलं का? डंक्याचा मसाला खायचा खाल्ला तर. हा काळ इसूर गावठी कर बाबा. हा कसं तरी होतंय मग काय खायला घेतल्यावर होईल का बरं? कुरकुरे घेतल्यावर बरं होतंय ना? चक्कर आली काय? आज आणलेले कॅरी बॅग तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा असतो चिकट टेप की जेणेकरून तुमचं असं ॲड्रेस टाकल्यानंतर हे पाणी पिणे पडून हे खराब होणार म्हणून त्यावरती असा चिकट टेप लावायला लागतो. हा पॅकिंग त्यासाठी. जर दुसरं 10 किलो 20 किलोचा माल असला तर त्यावरती आतमध्ये मसाला हे कोणाला कळू नये त्यासाठी हा चिकट टेप असतो, जेणेकरून कोणी फोडू नये किंवा काय करू नये. नंतर असते हे एक कॅरी बॅग, ह्यामध्ये ही असते फायनल पिशवी. फायनल पिशवी जेणेकरून की ही अशी, जेणेकरून तुम्हाला सांगतो आपण ही वरनं लावतो अशी फायनल असा मसाला असल्यानंतर तशी ही ह्यामध्ये 350 कॅरी बॅग आहे. नंतर दाखवतो इकडं हे आहे तुम्हाला सांगतो पाव किलोची पॅकिंग. बघितलं 100 नगद, हे 200 नग आहेत अर्धा किलोचे. बघितलं अशी कॅरी बॅग आहे. आणि हे आहे 1 किलोची कॅरी बॅग, 1 किलो धुमती या. तर ह्या 1 किलो असा हा तुम्हाला सांगतो 1200 रुपयाचा माल घेऊन आलेला आहे. ऑलरेडी आपल्याकडे माल आहेच, दाखवतो तुम्हाला. तुम्ही माणसानं कॅरी बॅग संपला हो का इकडं. ही फायनल 2 किलोची फायनल कॅरी बॅग आहे. हे अख्खा बंडल आहे, हे बघितलं हो का.
हे असं बंडल आहे. हे 2 किलोचे आहेत. नंतर हे आहे 1 किलोचे आहेत, 1 किलो. नंतर इकडं दाखवतो मला फायनल कॅरी बॅग. बाबा, हे अर्धा किलो. इकडं पण अजून शिल्लक कॅरी बॅग आहेत. जसे हे आणलं कमी जास्तीला असावं. इकडं आहे चिकट टेप, आतमध्ये चिकट टेप वरनं लावा. तर हे घेऊन आलो आहे. तर चला, आता आपला मसाला थोड्या वेळाने येतोय. 6 वाजल्यात, एक अर्धा पाऊण तासात कॉल येतोय मसाला घेऊन जाऊ म्हणून. इकडं साड्या त्या हे आज पॅकिंग मारायची. त्या राहिलेला माल कसा आहे काळं आपलं आईसाहेब मसाला इसरू कसं वाटतंय? एक नंबर एक मसाला आहे बघा पहिला. आता येतोय थोडं वेळाने. इकडं ॲड्रेस समजा लिहून घेतल्यात. तर आजच्या ऑर्डर दाखवतो तुम्हाला बघा. एक, दोन, ही 2 किलो, हे 2 किलो 4, हे 5, हे 6 किलो, हे 7 किलो, नंतर हे 8 किलो, खालचे 9, नंतर 10, नंतर 11, नंतर 12 किलो, 13, 14, 15, 16, 17, नंतर 18, 19,
20.
19 आणि हे 6 किलो डायरेक्ट 25, 25 आणि हे 5 किलो, क्लिअर 30 किलो आहे बघा.
20.
30 किलो ऑर्डर आहे अशा बघितल्या का? तर आता मसाला घेऊन येतोय, पॅकिंगला बसायचं, 2 तासात उरकायचं आहे आम्हाला. नाही कृष्णा इसर इकडं तयार आहे बघा. बघितलं का? इकडं भरायला चालू आहे. इकडं इकडं डांक्यावचं इकडं आणि इकडं वजन करायला हो का. इकडं दोन गटुडे आहेत आपले. चला, फायनली मसाला घरी आणला मित्रांनो. आणि इकडं प्रियंका भरायला चालू करायला लागली. बघितला, असं इसूर आहे आपलं.